शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. बनावट पिक विमा प्रकरणी 11 सेवा केंद्रांचे परवाने रद्द, कृषी विभागाची कारवाई, 38.56 कोटींचा गैरव्यवहार रोखला. ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनाचे अंदाज घटले, कोना बीओएसडीएच्या अहवालाकडे बाजाराचे लागले लक्ष. पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी तापला राज्यामध्ये कांदा निर्यात बंदीचा मुद्दा. पुणे मार्केटमध्ये वटाणा खातोय चांगलाच भाव, सध्या स्थितीला पुणे बाजारातील परिस्थिती. आधी थंडी नंतर पावसामुळे फळपिकांच्या समस्यात पुन्हा एकदा वाढ, राज्यामध्ये आंबा पिकाला सर्वाधिक मोठा फटका. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कापसाला 7200 रुपयांचा बाजारभाव, तर वरोरा या ठिकाणी कापसाला 6900 रुपयांचा मिळतोय बाजारभाव. पीएम किसानच्या हप्ता मिळण्याअगोदर केवायसी करणे शेतकऱ्यांसाठी गरजेचे. युरियाची छुपी दरवाढ, सरकारने युरियाचे भाव कमी करण्याऐवजी गोणीचं वजन कमी केलं. कोल्हापूर बाजार समितीत अचानक कांदा बटाटा वाहतूक अडवली, काही काळ गोंधळ. पावसामुळे भाजीपाला पिकाला व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, सध्याला राज्यामध्ये बहुतेक पिकांची सध्याची परिस्थिती. पीक विमा प्रश्नी लोकप्रतिनिधींची गाव बंदी, गावातील लोकांनी शेतकऱ्यांनी मिळून घेतला हा निर्णय. पीएम किसान योजनेबाबत सरकारकडून सूचना, कृषी आयुक्तांनी केले सध्या आवाहन. ढगाळ हवामान, पावसाने शेतकरी चिंताग्रस्त, राज्यात आगळंवेगळं वातावरण, थंडीची चाहूल 2 दिवसानंतर लागण्याची शक्यता. निर्णय अमान्य, जनताही मानणार नाही, उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात जाणार, ठाकरेंना न्यायालयात न्याय मिळणार, शरद पवार. रोजची रोज अशा प्रकारे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.